नमस्कार युट्यूब फॅमिली, आज आपण जमीनीवर हक्क आहे पण कागदपत्रे नाहीत, मग अधिकृतपणे हक्क मिळवायचा कसा, तर ते हे आजच्या व्हिडिओद्वारे आपण संपूर्ण प्रक्रिया जाणून घेणार आहोत. जर तुम्हाला रिअल इस्टेट व्यवहारांबद्दल संपूर्ण माहिती हवी असेल तर आमच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि नवनवीन व्हिडिओ अपडेट्स मिळवा. सबस्क्राईब करा आणि तुमच्या रिअल इस्टेट नॉलेजमध्ये भर घाला. भारतात जमिनीची मालकी ही अनेकदा वादग्रस्त आणि गुंतागुंतीची बाब असते. बऱ्याच वेळा असे पाहायला मिळते की एखाद्या व्यक्तीकडे जमिनीचा प्रत्यक्ष ताबा असतो, मात्र तिच्यावर कायदेशीर मालकी सिद्ध करणारी कागदपत्रे उपलब्ध नसतात. वारसा हक्काने मिळालेली जमीन, नोंदणी न करता झालेली खरेदी, कागदपत्रांची हरवलेली प्रत किंवा सरकारी जमिनीवर अतिक्रमण यासारख्या अनेक कारणांमुळे ही समस्या निर्माण होऊ शकते. तथापि याचा अर्थ असा नाही की तुम्ही जमीन गमावलीच पाहिजे. भारतीय कायद्यात अशा परिस्थितीत ही कायदेशीर मालकी मिळवण्याचे अनेक पर्याय उपलब्ध आहेत. खाली या प्रक्रियेसंबंधी सविस्तर माहिती जाणून घेऊयात. सर्वप्रथम तुमच्या कुटुंबातील जुन्या कागदपत्रांची तपासणी करा. विक्री करार, sale deed, भेट करार, gift deed, वारसा करार म्हणजेच इनहेरिटन्स डीड किंवा जमीन वाटपाशी संबंधित दस्तऐवज मिळाल्यास ते तुमच्या मालकीचा आधार ठरू शकतात. दुसरी गोष्ट म्हणजे शेजाऱ्याकडून पूरक पुरावे मिळवा. म्हणजे शेजारील जमिनीच्या कागदपत्रांमध्ये तुमच्या जमिनीचा उल्लेख असल्यास तो तुमच्या दाव्यासाठी महत्त्वाचा पुरावा ठरू शकतो. याशिवाय शेजाऱ्यांच्या साक्षीने तुम्ही त्या जमिनीचा वापर करत असल्याचे दाखवता येते. तिसरी गोष्ट म्हणजे ताबा सिद्ध करणारे पुरावे गोळा करा. तुमचा ताबा सातत्याने राहिल्याचे सिद्ध करणे महत्त्वाचे आहे. त्यासाठी काही कागदपत्रे उपयुक्त ठरतात, जसे की वीज व पाण्याचे बिल, मालमत्ता कराच्या पावत्या, ग्रामपंचायत किंवा पालिकेचे प्रमाणपत्र, शेजाऱ्यांची साक्ष वगैरे. चौथी गोष्ट म्हणजे कायदेशीर सल्ला व मदत घ्या. अनुभवी वकिलाकडून मार्गदर्शन घेणे अत्यावश्यक आहे. तो तुमच्या परिस्थितीनुसार योग्य सल्ला देईल आणि आवश्यक कागदपत्रांची सिद्धता किंवा नोंदणी प्रक्रियेस मदत करेल. त्यानंतर दिवाणी खटला दाखल करा. जर पुरावे आणि साक्षीदार तुमच्या बाजूने असतील तर तुम्ही न्यायालयात मालकीसाठी दिवाणी खटला दाखल करू शकता. कोर्ट तुमच्या पुराव्यांच्या आधारे निर्णय देईल. प्रतिकूल ताबा ही तरतूद वापरा. भारतीय कायद्यातील प्रतिकूल ताबा म्हणजे ॲडव्हर्स पोझेशन ही एक महत्त्वाची तरतूद आहे. जर एखाद्या व्यक्तीने बारा वर्षाहून अधिक काळ एखाद्या जमिनीवर शांततामय आणि सातत्यपूर्ण ताबा राखला असेल आणि खऱ्या मालकाने या कालावधीत कोणताही दावा केला नसेल तर भोगवटादार कायदेशीर मालक ठरू शकतो. यासाठी अनेक अटी आहेत, जसे की ताबा शांततेत आणि उघडपणे असावे, बारा वर्षे सलग ताबा असावा, खऱ्या मालकाला याची जाणीव असावी. त्यानंतर ग्रामपंचायत किंवा महानगरपालिकेशी संपर्क करा. ग्रामीण भागात ग्रामपंचायत व शहरी भागात महापालिकेकडून तुमचा ताबा प्रमाणित करणारे प्रमाणपत्र मिळवता येते, जे तुमच्या दाव्याला बळकटी देते. दरम्यान जरी तुमच्याकडे मालकीची थेट कागदपत्रे नसली तरी योग्य पुरावे, कायदेशीर प्रक्रिया आणि सल्ल्याच्या आधारावर तुम्ही तुमच्या जमिनीचा हक्क मिळवू शकता. कुठलीही कारवाई करताना कायदेशीर सल्ला घ्या.